हे शुभ सकाळ मित्रांनो. आज आपला पंचेचाळीस दिवसाच्या व्लॉगिंग डेमधील हा नववा दिवस आहे आणि आपण आता घरीच आहे. तुम्ही बघू शकता आमच्याकडची सकाळ. आणि इकडे मागे बघू शकताय तुम्ही, मी एक पेरूचं झाड लावलं आहे. खूप मेहनत घेतली होती हा पेरूचं झाड लावायला पण. त्यावरून गाड्या येतात. आणि इकडे माझी शायनी लागलेली आहे, जिने आतापर्यंत मला खूप साथ दिलेली आहे. चला तर मी घरात जातोय. तर आतापर्यंत आपण नऊ दिवस झाले कंटिन्यू व्लॉग्स बनवले. तुम्हाला आपले व्लॉग्स कसे वाटले जरा कमेंटमध्ये पण सांगा, म्हणजे मी पुढे पण व्लॉग बनवत राहणार. ही आमच्या घराच्या मागची बाजू आहे. आता तर मी हॉलमध्येच आहे. हा मोठा घर आहे ना, आणि याच्यामध्ये चार रूम आहेत. आणि इकडे आमचं आहे. चला मित्रांनो, आता आपण निघाले आहेत कामावर. आणि कामावर जाताना आपल्याला एक छोटंसं बजरंगबलीचं मंदिर भेटणार आहे, तर तिथे आपण दर्शन घेऊन जाऊ, कारण की आज शनिवार आहे आणि हा आमचाच रोड आहे. या रोडला जास्त गाड्या नाही चालत, म्हणून व्हिडिओ शूट करतोय. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय श्री झोलाई देवी प्रसन्न. आपण दोन तीन दिवसा अगोदर इथेच व्हिडिओ बनवली होती. म्हटलं आज शनिवार आहे तर आपण बजरंगबलीचं दर्शन घेऊन जाऊया कामावर. जय बजरंगबली. चला मी पाया पडतोय पहिले बजरंगबलीच्या, मग पुढे निघूया आपण. आपण दर्शन तर घेतलेलं आहे, आता आपण पुढे निघूया.
आपला हा डेलीचा रस्ता आहे कामावर जायचा आणि पुढे ना ब्रिज आहे, चला ब्रिजवर जाऊया आपण आता. हा बघा मित्रांनो, हा जो आहे ब्रिज आणि हा ब्रिज झाल्यापासून ना इकडनं कवाडकडून येणाऱ्यांना म्हणजे कामावर जाणाऱ्यांना खूप चांगलं झालेलं आहे. साई जरा सुमित वगैरे इकडे कामावर जातात ना, त्यांच्यासाठी हा शॉर्टकट खूप भारी झालेला आहे. नदी बघू शकताय आपण. मागे इथे पण थोडीशी व्हिडिओ शूट केली होती. असंच कुठे कुठे फिरून थोडी थोडी व्हिडिओ शूट करतोय आपण. आपली शायनी इकडे लागले, आता थेट कामावर भेटूया. बघा मित्रांनो, आपण आलेलो आहेत कामावर आणि तुम्हाला माहित आहे आपण तर गाड्या चालवतोय आणि आल्या कुठे एक प्रॉब्लेम झालेली ते युरियाचा. एक गाडी भरून निघाली आपली. दिने, काय प्रॉब्लेम आहे रे गाडीचा?
त्याची वाट लावून
काय प्रॉब्लेम आहे तुझ्या गाडीचा?
युरिया विकास आहे बघा, कोण आहे का गिराईक?
तो तर बोलतो डायरेक्ट युरियाच विकायचा आहे बोलतो. काहीतरी युरियाचा प्रॉब्लेम झालाय, तिचा सेन्सर खराब झालाय. पण गाडी चालू होते, गाडीचा काही एवढं हे नाही, त्याची गाडी भरून निघणार आहे. आणि आपली पण गाडी बाजूलाच लावलेली आहे, आपली गाडी आता भरली असेल. आणि आज ना भरपूर ट्रॉफिक असणार आहे, कारण की अंजूर रोड ना पूर्ण जाम आहे, कारण की तिथे आज मोर्चा आहे आणि भिवंडीमध्ये पण एक ऍक्सिडेंट झाला आहे, तर तिथं पण भरपूर ट्रॉफिक आहे. म्हणून आज वाटत नाही की आज पण काही काम होणार आहे असा. बावड्या तिकडे चालला असेल तर जाऊ नको, पूर्ण जाम आहे. अंजूर फाट्यावर आज मोर्चा आहे ड्रायव्हरांचा, गाड्या पूर्ण बंद राहणार आहेत. थोडे अपडेट ठेवत जा तुझ्याजवळ पण. ठीक आहे, काढतो गाडी, काढून घेतो. आपला भाव आहे दिनेश चौधरी, त्याला पण व्लॉगिंगचं चॅनल चालू करायचं, त्याची थोडीफार मेहनत चालू आहे. व्हिडिओ बनवून बनवून ठेवलेत त्यांनी पण, पण अजून युट्यूब चॅनल त्यांनी चालू नाही केलेलं. तर आपण त्याचा पण युट्यूब चॅनल लवकरच चालू करून देणार. उद्या करायचा का तुझा युट्यूब चॅनल चालू?
उद्या संडे आहे ना, उद्या चांगला दिवस आहे.
संडे मग कुठे जाणार आहे काय?
पहिला भिवंडी शॉपिंगला, नंतर संध्याकाळी घरी.
मग संध्याकाळी म्हणजे जी प्रोसेस आहे ती तुझी कंप्लीट करून दिली असते ना तुझ्या चॅनलवरती, मग नंतर तू टाकत बस व्हिडिओ त्याच्यावर. ठीक आहे, आपण नाश्ता करून घेऊ आता थोडा. काका काय गरम आहे समोसा का? गरम गरम समोसा आहेत, समोसाच घेऊ चल. दोन प्लेट द्या ना आम्हाला. आमच्या वेअरहाऊसच्या बाजूला ही मामाची कॅन्टीन आहे, तिथं नाश्ता वगैरे एक नंबर भेटतो. कधी पण करतोय आम्ही नाश्ता.
साहेब बसले
<laughs> साहेब बोलतात माझे व्हिडिओ नका घेऊ, मग काय आता व्हिडिओ नाही घेऊ शकत आपण त्यांचे.
ते युट्यूबच्या
ठीक आहे, चला आता पुढे भेटूया मग. आम्ही नाश्ता करतोय पहिले आणि आता चॅनल आपण उद्याच ती प्रोसेस आहे ती करून देऊ त्याला. त्यांनी व्हिडिओ बनवून बनवून ठेवलेत, गड किल्ल्यांची फिरण्याची आवड आहे ना, म्हणून त्यांनी पण व्हिडिओ आणि इंस्टाग्रामवर ते बघितलं भरपूर पोस्ट आहेत, म्हणजे तो काहीतरी करू शकतो युट्यूबवर, काहीतरी माझ्या पण पुढे जाऊ शकतो.
तुम्ही पण चालू केलाय काय?
<laughs> लवकरात लवकर फॉलोअर्स त्याचे वाढू शकतात. <laughs> माझ्यासारखाच कॉन्फिडन्स नाही त्यात पण, पण तो करल, कारण की व्हिडिओ बनवतो मी बघतोय त्याला, पण अजून युट्यूबवर नाही अपलोड केलं. तर लवकरच त्याचे पण व्हिडिओ दिसतील तुम्हाला. डी सी व्लॉग्स म्हणून तो चॅनल खोलणार आहे. चला तर मग भेटूया पुढे.
आपल्या चॅनलला जरा सबस्क्राईब करा, लाईक करा.
एक मिनिट एक मिनिट, तो काहीतरी बोलतोय.
आपल्या डी सी ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांना जरा.
माझा पण सांग ना, तुझं ओळखीत असलं माझ्या सबस्क्राईब करतील. ठीक आहे, मग भेटूया पुढे. नाश्ता करूया मस्त. आज पण पूर्ण जाम लागलेला आहे, गाड्या चालत नाही, कारण की अंजूर रोडवर हा अंजूर रोडवर ड्रायव्हर लोकांनी मोर्चा काढलेला आहे, त्यामुळे या गाड्या हलत नाहीत आणि असंच चालू राहणार वाटतंय मला तर. दोन महिने तरी असेच ट्रॉफिक लागणार आहे इकडे मानकोलीकडे. ते ट्रॉफिक केव्हा क्लिअर होईल काय माहित, तेव्हा थोडं बरं वाटेल आम्हाला पण. आपली गाडी चालत नाही, दोन तास झाले आणि आता पुढे तर काय मी व्हिडिओ नाही बनवू शकत, कारण की इथनं आपली गाडी किती टाइम लागेल काय सांगता येत नाही, म्हणून आजची व्हिडिओ आपण इथेच एंड करणार आहेत. थोडं गाडीमध्येच आराम करणार, आपली गाडी गाडी चालणार नाहीये. हे बघू शकताय पूर्ण जाम लागलेला आहे, बाईकवाल्यांना सुद्धा जायला रस्ता नाहीये. चला मग आपली व्हिडिओ आज आपण इथेच एंड करूया आणि आपली व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा यार मित्रांनो, आणि आपले सबस्क्रायबर पण वाढवा, जरा सपोर्ट करा मला पण. चला तर बाय बाय, भेटूया आपण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.